आता आपण घेणार आहोत महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. दिवंगत नेते गोपीनाथ मुंडेंच्या राजकीय वारसदारावरून महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा वादंग निर्माण झालाय. Beed मधील ओबीसी मेळाव्यामध्ये मंत्री छगन भुजबळांनी धनंजय मुंडे हेच गोपीनाथ रावांचे खरे वारसदार असल्याचं विधान केलं होतं. तसंच वारसदार हा पोटचा नसून विचारांचा असतो असं धनंजय मुंडेंच्या घटस्फोटित पत्नी Karuna Sharma म्हणाल्या होत्या. त्यावरून राजकीय प्रतिक्रिया उमटू लागल्या. अनेक वर्षांनंतर पुन्हा एकत्र आलेल्या मुंडे भाऊ बहिणींमध्ये मिठाचा खडा टाकू नका असा सल्ला प्रकाश महाजन यांनी मंत्री छगन भुजबळांना दिलाय. यानंतर प्रकाश महाजनांनी त्यांना लक्ष्यही केलंय. पंकजा मुंडेंना जनतेनं गोपीनाथ मुंडेंचं वारसदार केल्याचं प्रकाश महाजन यांनी म्हटलंय.
सरळ सरळ पंकजाचा मामा गोपीनाथरावचा मेहुणा. म्हणून मला असं वाटतं की अशा पद्धतीने भुजबळाने विधान करणं हे मला क्लेशदायक होतं. त्याच्याशी कोणी पटो न पटो, मी तसं म्हणलं की मला ते उद्या जर आम्ही हे जाहीर केलं की भुजबळचे वारस समीर आहे, तर ते त्यांना चालू शकेल का?
आपल्याला आपल्या जातीला उंचीवर नेणाऱ्या माणसाच्या पोरीला, खऱ्या वारसाला टोचणी दिली जाते, संगत राहते, टोचून बोललं जातं, हिनवलं जातं. हे कळत नाही का त्यांच्या यांना? त्यांच्यात दरी निर्माण व्हायला लागली, तो करायला लागला, हे कळत नाही का? दरी तर त्यांनीच निर्माण केली ना.
तर राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी नेमकं काय वक्तव्य केलं होतं आणि त्यांच्या वक्तव्याला Karuna शर्मांनी कसा दुजोरा दिला होता ते पाहूयात.
आमचा धनंजय त्या दिवशी म्हणाला, त्या काय नाव तटकरे, मला काहीतरी काम द्या. मला कोणीतरी सांगितलं, धनंजय असं म्हणाला. मी धनंजयला म्हणालो, अरे बाकीचं तर काम मी तुला देऊ शकत नाही, पण हे गोरगरीब लाखो लोक आशेनं बघतायत, गोपीनाथराव मुंड्यांचे तुम्ही वारसदार, हे काम तुम्ही घ्या, हे काम मोठं आहे रे. गोपीनाथराव मुंडेंसारखा सगळ्यांच्या हृदयात तुम्ही सुद्धा जाऊन बसू शकता.
राजकारणमध्ये जे वारसा असते ते पोटाच्या नसून विचारांचे असते. तो धनंजय मुंडेंनी आज ते करून दाखवलेलं आहे आणि खरंच Gopinath Munde साहेबांचा जे वारसा आहे, राजकीय वारसा, मी बोलते की धनंजय मुंडेच आहे आणि मी पण आहे, क्योंकि मी त्यांची सून आहे आणि त्यांचे विचारांना घेऊन मी आज राजकारणमध्ये आलेली आहे आणि पुढे घेऊन जाणार आहे.
वळूयात पुढच्या बातमीकडे. मुख्यमंत्र्यांनी राजीनामा देऊन